तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे मोठी आषाढी एकादशी. तर सगळ्या भाविक भक्तांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही देताय का नाही रे?
होय, दिलं की.
कधी?
सकाळ सकाळी पांडुरंगाला.
दिल्या का?
मग.
तर वारकरी आज म्हणजे कालच पंढरपूरमध्ये पोहोचले असतील सगळे. तर आज बघा एकादशी आहे, तर म्हणून रात्री शाबू भिजायला घातला होता. इकडं बटाटे घेतले ती शिजवून, शेंगदाण्याचा कूट घेतले आणि ही
मिरचा.
आणि आज आषाढी वारी पण आहे आणि मोहरम पण आहे. बघा, कुणा कुणाला मोहरम माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं. ज्याला कुणाला माहिती नाही त्यांनी आमचा ब्लॉग कंटिन्यू बघत राहायचा, ज्याला कुणाला बघायचं त्यांनी, कारण आम्ही आमच्या गावी जाणार आहे डोल्याला आज. है ना?
<laughs>
तर चला आपण घेऊया, पहिला शाबू करून घेऊया आधी, कारण पोरग पण शाळे हे काय ती शाळेला काय सुट्टीच आहे आज तसं म्हणाय गेलं तर, पण कामाला जायचं ती या. म्हणून पहिला शाबू बघा. आता मिरची एवढी टाकून घेतली ह्याच्यात, आता कसा होतोय खाल्ल्यावर माहिती. आता पहिला शाबू घेतला, तर हे काय मिरची घेतली टाकून. मिरची भाजली बघा चांगल्याला. आता आपण ह्याच्यात ती बटाटा परतून घेऊया. त्याच्यात मीठ टाकून घेतलं होतं मी पहिलंच. एक चमचा मीठ टाकूया. किती डबा द्यायचं तुम्हाला? दोन डबा?
बघा, दोन डबा.
तुमच्यात होत आहे का नाही अजून?
हो गया हमारा.
आ?
हो गया. तर सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज मोहरम पण आहे, सगळ्यांना त्याच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर मम्मी करणार आहे मस्त असा शाबू. काय आज शाळेला सुट्टी असल्यामुळं काय शाळेत
कढाई भरून शाबू करते की तुला खायला, म्हणजे हिरबळ खाचील, माझा उपास आहे माझा उपास आहे करून.
उपवास असल्यावर भूक लय लागते हो, खरंच म्हणते ती माणसं.
चला.
धरून बघितला मागच्या वेळेस.
होय.
म्हणलं ह्या पण वेळेस धरावा आता.
तेवढ्याच कामाची आहे तू. मी आपण अर्धा किलो घातलाय भिजायला, माहिती का?
मग त्यातला एवढा का ठेवलाय?
राहू दे तेवढा.
संध्याकाळी.
संध्याकाळी ठेवायचा ते. शेंगदाण्याचा कूट.
ह्या भारी वाटतोय.
ए बायको, दे की वाढ भाकरी चपाती. आता काय, आता आता कशाला इतकं उशीर खावा खावा म्हणले, आता काय दे की वाढ तास
अहो, काय डोक्या बिक्यात बसतंय का तुमच्या? एवढी मोठी आज आषाढी वारी आहे, तुम्हाला चपाती आणि भाकरी जमायला खायला मागायला लागलाय काय?
काय आहे आज?
बाबा की कडाई आषाढी वारी आहे की आज.
होय, अरे माझ्या ध्यानातच नसतंय, मी धरत नाही वार, त्यामुळे मला माहित नाही.
मोठी गावात जायचं, तुमच्या कसं ध्यानात राहील?
असं झालं काय? अरे.
खावा आता. कशा केला आहे.
बर, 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 बर,
परत इथं राजगिऱ्याचे लाडू आहेत.
आता इतकं मला इतकं खात असतो काय मी?
दोन तरी खचाल का नाही?
बरं असू द्या. तर चला, रामकृष्ण हरी माऊली पांडुरंग पांडुरंग. असू द्या. आता एकादश आहे, माझ्या ध्यानात मी उपास धरत नाही हो कधी, त्यामुळं आज काय माझ्या ध्यानात नाही. मी गावात आलं की नेहमीप्रमाणे जेवायचं आणि कामावर जायचं असलं, त्यामुळं डोक्याचं नसतंय. तर असू द्या, चला सगळ्यांना रामकृष्ण हरी. एकादशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
आम्ही सकाळी दिल्या, तुमच्यावर एवढ्या उशिरा देत नसतो.
आता मी आलो ना बायको.
त्यात दुसरं पण आहे सांगितलंय आम्ही.
बर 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 बर, असू द्या, काय असेल ते असेल.
हा. हम्म.
तर सगळे आज एकादश आहे, सगळे खुश आहे.
तर बघा आम्ही चाललोय बघा एका.
सगळे माऊली तिकडे आहे, ते पंढरपूरला गर्दी आहे.
तुम्ही जायचं काय पंढरपूरला?
चला आवरा.